नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
Tala नगरपंचायतीकडून शहरातील नागरिकांना बजावण्यात आलेल्या वाढीव घरपट्टीबाबत शिवसेना शिंदे गट आणि भाजपचे नगरसेवक एकवटले असून वाढीव घरपट्टीला स्थगिती द्यावी अशी मागणी नगरसेवकांकडून करण्यात आली असल्याची माहिती नगरसेवक लीलाधर खातू यांनी दिली आहे. सोमवारी नगरपंचायत कार्यालयात झालेल्या सर्वसाधारण मीटिंगमध्ये याबाबत मुख्याधिकारी मनीषा वजाळे यांना निवेदन देण्यात आलं असल्याची माहितीही यावेळी नगरसेवक लीलाधर खातू यांनी दिली आहे. याप्रसंगी भाजप नगरसेवक रितेश मुंढे, नगरसेवक सिराज खाचे, नगरसेवक नरेश सुर्वे, नगरसेवक मंगेश पोळेकर, युवासेना उपजिल्हाध्यक्ष भास्कर गोळे आदी मान्यवर उपस्थित.
संपूर्ण शहराला घरपट्टी वाढवण्यासंदर्भात नोटिसा दिल्या आणि त्याच्यानंतर संपूर्ण नगरपंचायतचा घरपट्टी वाढीच्या बाबतीत सगळा उद्रेक झाला आणि 2 महिन्यापासून भले सगळ्यांच्या हरकती त्याच्यावर आल्या की सदरू घरपट्टी वाढवण्यात येऊ नये. कारण काय, सध्या जरी नगरपंचायत झाली असली तरी गेले 7-8 वर्षापूर्वी नगरपंचायत झालेली आहे, परंतु ज्या सुखसोयी पाहिजेत नगरपंचायतींना अपेक्षा पाण्याच्या बाबतीत असू द्या किंवा घनकचऱ्याच्या बाबतीत असू द्या, रस्त्याच्या बाबतीत असू द्या, रस्ता असू द्या तो 5 वर्षांनी आपण करत असतो, परंतु जे मूलभूत सुविधा म्हणजे पाणी, पाणी आपण रोज देऊ शकत नाही. त्यामुळे सर्वांचा त्या गोष्टीला विरोध होता, लोकांनी हरकती पण दिल्या. परंतु गेल्या आता कालच आमची मीटिंग झाली नगरपंचायतीमध्ये सर्व सभेमध्ये, तर सर्व नगरसेवक आमचे हजर होते. त्यावेळेला 2 नंबरचा विषय अजेंड्यावर असताना आम्ही चर्चा होती की घरपट्टी वाढीव संदर्भात, परंतु आम्ही शिवसेना शिंदे गट आणि भाजप सर्व मिळून आम्ही ठरवलं होतं आणि पत्रक पण त्या पद्धतीने आम्ही दिलं होतं. परंतु सध्या तरी ही घरपट्टी कुठल्याही पद्धतीची वाढीव करू नये, तिला सध्या स्थगिती द्यावी अशा प्रकारचे आम्ही त्या ठिकाणी ठराव पण घेण्यात आला आहे.
Tala शहरामध्ये जी वाढीव घरपट्टी नगरपंचायतच्या द्वारे संपूर्ण शहरामध्ये लागू केलेली आहे, या दृष्टिकोनाने आम्ही दोन्ही पक्षाचे शिवसेना शिंदे गट व भारतीय जनता पार्टी आम्ही सर्व नगरसेवकांनी ह्याच्यावरती गांभीर्याने विचार केला की हा दुर्गम तालुका आहे आपला, या शहरामध्ये रोजगाराची निर्मिती तर शून्यच आहे आणि त्यातून आपण नागरिकांना हे घरपट्टी वाढीव करून त्यांच्यावरती आपण थोपणार आणि त्यांना ते भरायला जमेल हा मोठा प्रश्नचिन्ह आहे. आणि त्या दृष्टिकोनाने सर्व आम्ही दोन्ही पक्षाच्या नगरसेवकांनी निर्णय घेतला की आपण आपल्या शहरातल्या नागरिकांवरती हा जुलूम होऊ देणार नाही. आपल्या नागरिकांना 2 वेळची भाकर ही पोटाला नशिबात येणं हे मुश्किल आहे, त्यात आपण त्यांच्या अंगावरती एवढं मोठं ओझं टाकणं हे तरी आम्हाला या नगरसेवक पद घेऊन बसणं आम्हाला मान्य नाही. सीओ मॅडमना, सन्मान्य सीओ मॅडमना सांगितलं की या गोष्टीवरती त्वरित तुम्ही स्थगिती ठेवा. तुम्ही पहिला या शहरातल्या लोकांना तसे सुविधा उपलब्ध करा. आज शहरामध्ये पाण्याची एवढी मोठी किल्लत चालली आहे की 4 दिवस आड पाणी येतोय. तुम्ही स्वच्छता नीट ठेवू शकत नाही, आपण सुखसुविधा देत नाही आणि त्यात त्यांच्याकडे पैसे ऐटणार आहोत. मला तर असं वाटतं की पहिला नगरपंचायतीने लोकांना तेवढे तेवढे सुखसुविधा फॅसिलिटी उपलब्ध करून द्यावे आणि त्याच्यानंतर लोक 100% स्वतःहून येऊन बोलतील की बाबा तुम्ही पैसे वाढीव करून घ्या, आम्ही द्यायला तयार आहोत, कारण आम्हाला एवढं सुविधा भेटतायत.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.